केले गो धनी तू मल्हार ना दीदी.
ओ धनी तू मल्हार ना दीदी.
धनी तू मल्हार ना दीदी.
ओ धनी तू मल्हार ना दीदी.
आदिशक्तीने अमृत पिऊन
केला दुलंकार ना दीदी.
आदिशक्तीने अमृत पिऊन
केला दुलंकार ना दीदी.
अरे काढून अंगाची ज्योत भस्म केली भंडाराची ग दीदी.
केली भंडाराची ग दीदी.
पहा रोकड्या प्रचिती ऐका.
मल्हारी देवाची ग दीदी.
पहा रोकड्या प्रचिती ऐका.
मल्हारी देवाची ग दीदी.
धनी मैराळा अजबनेळा तुझ्या रे नामाची.
नामाची.
पहा रोकडी प्रचिती ऐका त्या मल्हारी देवाची.
मल्हारी देवाची.
पूर्ण कहाणी मल्हारी देवाची.
हा हा.
मूळ स्तंभी तो पहा दाखला भोळा शंकर.
दैत्यासाठी खंडेरायन धरला अवतार.
कॉमन झालं, दैत्यासाठी खंडेरायानं अवतार धरलाय.
हो हो.
अवतार धरला कुठं? कर्नाटक, कर्नाटक मध्ये धारवाड, धारवाड मध्ये आधी मैराळ.
आधी मैराळ.
आणि त्या कर्नाटक मध्ये धारवाड, धारवाड मध्ये आधी मैराळ, त्या आधी मैराळला खंडेरायाने अवतार धरलाय.
बरोबर आहे.
देव मूळचा तिकडचा.
हो हो.
मग भक्तानं भक्ती केली आणि भक्ताच्या भक्ती करताना देव पहिल्यांदा आला तो पाली गावाला. पण कशा करता?
भक्ती कर.
भक्ती केली भक्ताच्या उडी करता. म्हणून तर या खंडोबा देवाला कधी कधी ह्या पण नावानं संबोधलं जातं.
हा हा.
ऐक नाही तुम्ही सगळे ते का माझ्या कानड्या कानड्या म्हणूनच म्हणते का?
मल्हारी.
मोगम म्हणते का? नाही ना. त्याला काहीतरी पुरावा आहे. माझ्या कानड्या, कानडा कर्नाटकाचा म्हणून कानड्या म्हणलाय.
हो हो.
पांडुरंग सुद्धा तिकडचे महाराज.
हा हा.
पण भक्ताच्या भेटी करताना नामदेवरायाची भक्ती आहे, भक्त पुंडलिकाची भेटी आहे.
हो हो.
त्यांच्या भेटी करताना पंढरपूरला आले, नाहीतर पंढरपूरला पांडुरंग सुद्धा कर्नाटकचा. कानडा विठ्ठलू कर्नाटकी.
हा हा.
ते सुद्धा कर्नाटक. भक्तांना भक्ती केली म्हणून तो इकडे आलाय. म्हणून कर्नाटक म्हणजे धारवाड, धारवाड मध्ये आधी मैराळ, आधी मैराळला हा देव आहे.
खरं आहे.
त्या ठिकाणी लिंगरूपी देवाची पूजा आहे.
हो हो.
आणि तिथून देवाला पालीगावाला पालाबाई नावाची भक्ती आहे. मग तिथं वाहिला जातो तो भस्म देवाच्या पूजेला भस्म. तिथं पूजा होती भस्माची. शंकराचा अवतार, शंकराकडे भस्म, भस्म तो चितेमधला भस्म, चितेचा, चितेची राख घ्यावा, त्याचा भस्म करावा, तो भस्म.
आता आपण चुलीतले भस्म वापरितो.
खरंय.
भाऊला अनुभव आहे. एकदा नाशिकला मला जागरण, दुसऱ्या मजल्यावर वारेकरी बाबा आले की म्हणे भस्म द्या. ती बाई म्हणे चुलच नाही आमच्या घरी. अवघड दुखणं झालं. हा, नाही तर मग गॅसवरच खेळ चालतो सगळा. अवघड दिवस येत चालले आता, लय अवघड दिवस येत चालले. असो, बाहेरचे किस्से सांगितली फार मजा आहे. एकदा मी जागरणाला गेलो, ड्युटीला पैसे नाही, जागरणवाले मालकानं बनियन फाडले होते, तर म्हणून यादीत टिपलं नाही. म्हणलं आता सुधरून घे. मग तो चितेचा भस्म आहे आणि तो चितेचा भस्म भंडार बनविला त्या भस्माचा पहा दाखला मूळ स्तंभाचा.
हा हा भस्माचा स्तंभाचा.
भस्माचा भंडार बनवलाय खंडेरायानं आणि तो भंडार बाहेर लावलाय महाराज.
हो हो. हा.
आणि मग देव निघालाय, शंकराचा अवतार. धनी मैराळ अजबनिळा तुझ्या रे नामाची पहा रोकडे प्रचिती ऐका मल्हारी देवाची.
मल्हारी देवाची.
मूळ स्तंभी पहा दाखला भोळा शंकर दैत्यासाठी खंडेरायानं घेतलाय अवतार.
अवतार.
दैत्य मर्दनी ठार केला धनी तू मल्हार.
हा हा.
पण आदिश काढून अंगाची ज्योत भस्म केली भंडाराची.
हो हो.
पहा रोकडे प्रचिती ऐका मल्हारी देवाची.
मल्हारी देवाची.
आदिशक्ती तेव्हापासून त्या खंडेरायाच्या संघ आहे.
हा हा.
आणि हा देव पुढे गेलाय महाराज, पण देवाचा देव्हारा तयार होऊन राहिलाय.
हा हा.
मग एक कुटुंब तयार करायचं म्हणल्यानंतर एका माणसाच्यानं कुटुंब नाही, कुटुंबामध्ये माणसं असावा.
हो हो.
हा देव्हारा परिपूर्ण करण्याकरता खंडोबा देवानं काय केलं?
काय बरं?
अरे वडील बंधुर्य भैरवनाथ हातात त्रिशूळ नाजी,
ए हातात त्रिशूळ नाजी,
हातात त्रिशूळ नाजी,
हो हातात त्रिशूळ नाजी,
करी डबराचा बाजा नाद ग
उठला रे अंबार नाजी,
करी डबराचा बाजा नाद ग
उठला रे अंबार नाजी.
आव गळ्यात सैली शिंगी दोघी मग हायराव शिरदोर नाजी,
हे हैराव शिरजोर नाजी,
हायराव शिरदोर नाजी,
हो हैराव शिरजोर नाजी.
जोगेश्वरी शेषाची कन्या
हिचाच भ्रतार नाजी,
जोगेश्वरी शेषाची कन्या
हे हिचाच भ्रतार नाजी.
आव घेऊन विषाचा प्याला काळोखी बसली झर्याची गजी,
ये बसली झरियाची गजी,
बसली झर्याची गजी,
हो बसली झरियाची गजी.
पहा रोकडे प्रचिती ऐका मल्हारी देवाची गजी.
ये धनी मैराळ अजब निळा तुझ्या रे नामाची गजी,
आव तुझ्या रे नामाची गजी,
ये तुझ्या रे नामाची गजी,
देवा तुझ्या रे नामाची गजी.
हो पहा रोकडे प्रचिती ऐका मल्हारी देवाची गजी.
वडील बंधू भैरवनाथ
आहा.
हा वडील बंधू भैरवनाथ, या भैरवनाथाचा अवतार थोरला आहे महाराज.
खरं.
मग आपल्या भागामध्ये खंडोबाचा आणि आदिमाय शक्तीचा अंबाबाईचा घट भरतात, दोन घट. काही भागामध्ये तीन घट भरतात, भैरवाचा सुद्धा घट भरतात, त्याला भरड म्हणतात.
हो.
करतात, काही काही भागामध्ये प्रथा आहे.
हा हा.
भैरवनाथ गादीवरती आले.
खरं.
आता कोणी म्हणता आम्हाला आहे, कोणी म्हणता आम्हाला नाही, पण सगळ्यांना आहे ते देवाऱ्यावर. आबा 1,80,000 पीर पैगंबर नाजी.
ए पीर पैगंबर नाजी.
पीर पैगंबर नाजी.
ओ पीर पैगंबर नाजी.
त्यामध्ये दावल मालिक बाबा.
बाबा हे सरदार नाजी.
त्यामध्ये दावल मालिक बाबा.
आहे सरदार नाजी.
आर्य भल्या भल्याला रे दुःख दिलं यान केलंय बेजार नाजी.
यान केले बेदार नाजी.
केलंय बेजार नाजी.
हे केले बेदार नाजी.
हाती घेऊन झोळी फावडी गदा
गती करू घर नाजी.
हाती घेऊन झोळी फावडी गदा
मागती करू घर नाजी.
आव राम रहीम एकच काया साक्ष बंदी तिनाजी.
हे साक्ष बंदी तिनाजी.
आव साक्ष बंदी तिना.
हो साक्ष बंदी तिनाजी.
आव पारोकडे प्रचिती ऐका मल्हारी देवाची गती.
हे धनी मैराळ रे अजब निळा तुझ्या रे नामाची गती.
रे नामाची गती.
हे तुझ्या रे नामाची गती.
देवा तुझ्या रे नामाची गती.
पहारोकडे प्रचिती ऐका मल्हारी देवाची गती.
1,80,000 पीर आहेत.
खरं.
देव भरपूर आहेत महाराज. आपल्याला नावं सुद्धा माहिती नाही एवढे देव आहेत.
हो हो.
पण जगात खरी देव किती याच्यापासूनही आपण फार बाजूला गेलेली माणसं आहोत.
हो हो.
किती शास्त्र, किती पोथ्या, किती पुराण उलते पालते करा, जगात खरे देव तीनच सांगितले.
करा. हो.
कोणते? तिथं गोळ झाला. ब्रह्म, विष्णू आणि महेश. त्याला शास्त्रामध्ये उपमा देवाची नाही महाराज, ती पूजनीय. पण देव कोण? मातृ देव भव, पितृ देव भव, आचार्य देव भव आणि अतिथी देव भव. आई आणि बाप देव आहे. हे सगळ्यात अगोदर मा गणपतीने सिद्ध करून दिलंय. कार्तिकेनं पृथ्वी प्रदक्षिणा आणि गणेशानं मातृपितृ प्रदक्षिणा. मातृदेव भव, पितृदेव भव. आचार्य म्हणजे गुरु, ज्याच्याकडून ज्ञान घेतलं तो श्रेष्ठ, तो देव.
हा हा.
त्याचंही कारण फार मोठं आहे, त्याचं फार दृष्टांत आहे, 20, 15, 20 मिनिटाचा दृष्टांत आहे, भेटला वेळ तर.
आणि अतिथी देवो भव. अतिथी म्हणजे पाहुणा.
पाहुणा.
ज्याला येण्याला वेळ, वार, तीथ, नक्षत्र नाही, अतिथी तो देव. आताचे पाहुणे हलकट झाले. हॅलो, आम्ही येऊ राहिलो. ते पाहुणेच नाही ते. ते काय काम आहे? तो अतिथीच नाही. अतिथी ज्याची येण्याची वेळ तिथं ठरवून कार्यक्रम चालवतो सगळा, तो पाहुणा आहे नियोजनात. तो अतिथी देवो भव. ती प्रभू संहितेचा आचार आहे, त्याचा फार विचार वेगळा आहे, तो भाग लांब नाही. मग हे तीन देव आहेत महाराज खरे, पण 1,80,000 पीर आहे, महत्वाचा मुद्दा.
हा, हा.
त्याच्यापैकी प्रत्येक पीराला जाळण्याकरता ऊद वेगळा आहे. मग 1,80,000 प्रकारचे ऊद आहे. मग मोजा तुम्ही घरी गेल्यावर, नाही तर मग कोणत्या दुकानदाराला, नाही तर मग कोणत्या जडीबुटी विकणाऱ्याला विचारून पहा तुम्ही एवढे नावं सापडलं पैन देऊ. आणि मग 1,80,000 पीर पैगंबर, त्यामध्ये दावल मालिक बाबा आहे सरदार.
सरदार.
भल्या भल्याला धूक दिलं यानं केलं बेजार.
बेजार.
हाती घेऊन झोळी फावडी गदा मागती घरोघर.
घरोघर.
राम रहीम एकच काया साक्ष वंदितिया.
पहा रोकडे प्रचिती ऐका त्या मल्हारी देवाची.
राम रहीम एकच काया, सर्वांना भक्ती मार्ग दाखवला तो देव महाराज.
वसंतराव जाधव यांनी तेलासाठी 101 रुपये दिलेला आहे आणि गुपितदान गुपचूप यांनी 30 रुपये दिलेले आहे.
हा, हा.
त्यांचं म्हणणं आहे वज्रेश्वरीचं होऊ द्या.
बर.
ते नाही का आम्हाला? ते नाही आम्हाला. आणि मग 1,80,000 पीर आहेत महाराज, 1,80,000. राम रहीम एकच काया साक्ष वंदिती. पहा रोकडे प्रचिती ऐका त्या मल्हारी देवाची.
देवाची.
तीन देव तयार झाले खंडोबा देवाच्या देव्हाऱ्यावरती. अजून देव पाहिजे. मग देव मा पाहिजे, पण ती आदिमाया पाहिजे, कारण की भगवंत एकटा राहत नाही, तो राहतो जोडीनं. अरे आदिशक्ती रे भवानी माता, तुळजा पुरातना जी.
ये तुळजा पुरातना जी.
तुळजा पुरातना जी.
ओ तुळजा पुरातना जी.
हिचे झपाटे खरूच नाही ते.
हे अवघ्या मुलखात ना जी.
अव हिचे झपाटे खरूच नाही ते.
हे अवघ्या मुलखात ना जी.
आव नवव्रत करती, गोंधळ घालती, दिवाळी दसऱ्यात ना जी.
ये दिवाळी दसऱ्यात ना जी.
दिवाळी दसऱ्यात ना जी.
ओ दिवाळी दसऱ्यात ना जी.
सभा देवीचा करडांबल.
अवघ्या मुलखात ना जी.
सभा देवीचा करडांबल.
ओ अवघ्या मुलखात ना जी.
आव हाती घेऊन माळ परडी, कैक मागे जोगव्या लागदिया.
मागे जोगव्या लागदी.
मागती जोग.
मागती.
राजू भाऊ पठाण.
हा हा.
मल्हारी मार्तंडाच्या बेलभंडासाठी दरवर्षी त्यांना आनंद होतो.
खरं आहे. हा हा.
आणि आपल्या मल्हारी मार्तंडाला आणि ते 51 रुपये देतात वागून.
हा हा.
मा नंबर नाही जणू. आदिमाया शक्ती, आदिशक्ती भवानी माता तुळजापुरात हिचे झपाटे खरून नाही ती अवघ्या मुलखात 9 दिवसाचं नवरात्र ती आदिशास्त्री शुद्ध आदिमाया.
हा हा.
मग 9 दिवसाचं नवरात्र आहे, आपण 10व्या दिवशी करतो तो दसरा.
दसरा.
शिलांगणाच्या दिवशी आपल्या घरी बया माणसं असतील, आपण असतील, शिलांगणा करता खोर, कुदळ, कोयता, चिमटे, उलटणे, फुकण्या, पंप धुवून काढतो आहे ना, पूजेला मांडितो मांडितो ना, तसं नाही ते. आदिमा शक्ती अंबाबाईने दैत्यासंग घनघोर युद्ध केलंय.
हो.
आणि युद्ध केल्यानंतर रक्तानं माखलेले शस्त्र दसऱ्याच्या दिवशी धुतले आणि त्या शस्त्रास्त्राची पूजा केलेली आहे.
खरं आहे.
पुन्हा आपल्या शेतकरी जीवनामध्ये खुरप शस्त्र आहे.
खरं आहे.
आहे का नाही? कशावर का होईना हत्यार, इळा कोयता काही का होईना, पण ते आपले शस्त्र आहे, ते आपले अस्त्र आहे, ते आपले हत्यार आहे. म्हणून हा बळीराजा त्या शस्त्रास्त्राची पूजा करतो महाराज. मग ही आदिमाया आर्यता देवीचा करडा अंबल
अवघ्या मुलखात नाजी.
हाती घेऊन माळ परडी कैक मागे जोगव्या लागजी.
कैक मागे जोगव्या लागजी.
मागती जोगव्या लागजी.
मागती जोगव्या लागजी.
पहा रोकडी प्रचिती ऐका मल्हारी देवाची गजिया.
धनी मैराळ अजब निळा तुझ्या रे नामाची गजी.
नामाची गजीजी.
तुझ्या रे नामाची गजी.
पहा रोकडे प्रचिती ऐका
मल्हारी देवाची गजी. हो.